हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 18 मार्च 2025, शालिवान शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू वसंत, मास फाल्गुन, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची चतुर्थी तिथी आहे. रात्री 10:10 पंचमी तिथीला सुरुवात. वार मंगळवार आहे. नक्षत्र मित्रांनो स्वाती नक्षत्र आहे. सायंकाळी 5:52 विशाखा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो व्याघात योग आहे. दुपारी 4:44 हर्षण योगाला सुरुवात. करण मित्रांनो बहुकरण आहे. सकाळी 8:52 बालवकरणाला सुरुवात होईल आणि रात्री 10:10 कौलवकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य कुंभ राशीत असेल, चंद्र तूळ राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6:46 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:48 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरो शिवा शिवा शंभो राज्ञे प्रवर्तमानसत्य ब्रह्मण द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके 1946 प्रभावादी षष्टी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे वसंत ऋतू फाल्गुन मासे कृष्ण पक्षे भौम वासरे स्वाती नक्षत्रे व्याघात योगे बहुकरणयुक्तायाम चतुर्थी शुभतिथौ वीर गोत्रोत्पन्न मी कडाप्पा मम दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलाय. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 8:52 पर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा, यासाठी मुहूर्त दिले दिनांक 18, 20, 24, 25 आणि 26. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आता या मासामध्ये नाहीत मित्रांनो. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 24 आणि 26. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 26. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 20, 24 आणि 26. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी या मासामध्ये मुहूर्त नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 26. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 26. भूमिपूजन तथा पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त या मासामध्ये आता नाहीत. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 26. मित्रांनो, या प्राणप्रतिष्ठेमध्ये आपण सर्व देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता, पण विधिवत करा, देवकाळामध्ये करा आणि पंडिताच्या माध्यमातून करा, घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. घरी करणार असेल तर काही नियम आहेत, ते आपण पंडिताच्या माध्यमातून जाणून घ्यावे, कारण प्राणप्रतिष्ठेनंतर दुसऱ्या दिवसापासून संबंधित देवतेवर संबंधित देवतांचा आशीर्वाद, क्षमा करा, अभिषेक घ्यावा लागतो. हा अभिषेक आपण घेत असाल तरच ती मूर्ती प्राणप्रतिष्ठेच्या दिवसापासून पुढे अभिषेक सुरू असेपर्यंत ती जागृत राहते आणि त्यानंतर जर अभिषेक तुम्ही संपवला किंवा घेणार नसाल तर मग मात्र ती खंडित मानल्या जाते आणि त्याचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. तेव्हा असे होऊ नये म्हणून आपण अभिषेक करणार असाल तरच प्राणप्रतिष्ठित मूर्ती आपल्या देवघरामध्ये ठेवा मित्रांनो. आणि कारण मंदिरामध्ये बघा आपण ज्यावेळेस जातो ते आपल्याला प्रसन्नता वाटते, मूर्तीमध्ये प्रसन्न वाटते, आपल्याला प्रसन्नता वाटते, काही अंशी आपल्या मनोकामना देखील देवता पूर्ण करतात आणि त्या जागृत असतात म्हणून मित्रांनो, कारण त्यांच्यावर रोजच्या रोज अभिषेकयुक्त पूजा अर्चा सर्व काही होत असते पंडिताच्या माध्यमातून, दोन्ही काळ किंवा त्रिकाळ मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो.
मित्रांनो, आता पंचांगात इतर काही महत्वाची जी माहिती दिलेली आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो सायंकाळी 5:52 पासून ते रात्री 10:10 पर्यंत घबाड योग आहे. हा शुभ योग आहे, अत्यंत शुभ योग आहे. याचा आपण अनुभव घेऊ शकता. जे काही काम कराल त्याच्यात आपल्याला दुप्पट तिप्पट फायदा होऊ शकतो मित्रांनो. यानंतर दग्ध योग सुरू होत आहे मित्रांनो. जे काही बालक जन्म घेतील या काळामध्ये त्यांची जनन शांती आपल्याला करावी लागते 12व्या दिवशी मुहूर्त न पाहता. यानंतर मात्र मुहूर्त पाहावा लागतो, मुहूर्त काढावा लागतो, त्यानंतरच आपण ही जनन शांती करू शकता मित्रांनो. आणि पंचांग बदलले तर आपण सर्व काही विसरून जातो मित्रांनो. पण बाळाच्या जीवनात येणाऱ्या ज्या काही घटना असतात शुभाशुभ त्या थांबत नाही मित्रांनो, त्या होतच राहतात. तेव्हा आपण काळजीने हा जननशांतीचा विधी जो आहे तो पंडिताच्या माध्यमातून विधिवत आणि आपल्या राहत्या घरी संपन्न करावा मित्रांनो. मित्रांनो, चतुर्थी श्राद्ध कर्म आहे. आपले कोणी पूर्वज जर आपल्याला सोडून या तिथीवर परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. मग ते घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळामध्ये करा. तेव्हाच आपली पितळसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला जर नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर आपण करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू नये याची काळजी घ्या, अन्यथा आपल्याला दोष देखील लागू शकतो. राहुकाळ मित्रांनो दुपारी 3 ते 4:30 वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये देखील महत्त्वाची जी कामे आहेत आपली ती आपण करू नका, थांबवा, ती इतर वेळेमध्ये पूर्ण करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल. किंवा कारण राहू हा आपल्याला अपयश देण्याच्या जास्तीत जास्त कलामध्ये तो असतो मित्रांनो. मित्रांनो, प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये शुक्र हा 2 मार्च पासून वक्री झालेला आहे. तर असा वक्री शुक्र आपल्याला काय फळ देईल, तर जशी आपल्या कुंडलीशी तो संबंधित असेल, शुभाशुभ किंवा मिश्र स्वरूपाचा तो फळ देण्याची शक्यता आहे. आपल्याला अधिक माहिती हवी असेल तर आपण जवळच्या ज्योतिषाकडून ते जाणून घेऊ शकता मित्रांनो. आणि अस्तंगत ग्रहामध्ये सध्या शनी महाराज जे आहेत हे रवीच्या सूर्याच्या अत्यंत जवळ असल्यामुळे त्यांचे तेज जे आहे ते निर्बल झालेले आहे, हीन झालेले आहे, तेजोहीन झालेले आहेत. त्यामुळे असा निर्बल ग्रह आपल्याला फळ देण्याच्या पात्रतेमध्ये राहत नाही मित्रांनो. तेव्हा शनीच्या संबंधित आपल्याला जे काही पूजा अर्चा करायची असेल ते पंडिताच्या माध्यमातूनच आपण करावे मित्रांनो.
धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ जो आहे मी तो याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम. शिवशंभो महादेव.